तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यासाठी खास माहिती घेऊन आलेले आहोत. शेती साहित्य. आता पेरण्या सुरू झालेल्या आहेत, पेरण्या झालेल्या आहेत पावसाळ्याचे दिवस आणि आपण हळद पेरलेली आहे, ऊस लावलेला आहे आणि सोयाबीन पेरलेला आहे. तर त्यासाठी बरंच काही आपल्याला शेती साहित्य लागतं. तर त्या शेती साहित्य बघू शकता, पंप पण आता फवारणीसाठी आपल्याला हे ठिबक बंडल बघू शकता. आणि हे आपण जे पंप 20 लिटरचा वापरतो त्याच्यासाठी हे बघू शकता. इकडे ही बॅटरी आहे वन्य प्राण्यापासून आपलं संरक्षण करण्यासाठी ओशियन सावन. ही 3 किलोमीटर बॅटरी, हिचा उजेड पडते आणि त्यामुळं बरंच आपण पिकाचं संरक्षण करू शकतो. एका जागेवरून जे वन्य प्राणी आहेत त्यांना टॉर्च मारून त्यांना आपण पळवू शकतो. आणि हे बघू शकता, ठिबकसाठी आपल्याला जोडणी नळी, वाल आणि हे बघू शकता ठिबक बंडल पेप्सी. आणि हे आपल्या पाईपांना लागणारे हे बघू शकता तुषार. हे इथं वॉल आहेत. आणि हे बघू शकता ठिबक, आपण जे पाईपाला हे वॉल लावतो आणि याला ठिबक नळी जोडू शकतो. तर आपल्याला कारण शेतीमध्ये बरंच साहित्य लागतं, त्या साहित्याबद्दल आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देत राहणार आहे. तरी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन माहिती, कारण आपला शेतकरी बळीराजा कुठेही फसला जाऊ नये, किमतीच्या जास्त प्रमाणामध्ये तो वस्तू घेऊन फसू नये, ही आमची भावना आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतच राहणार आहे. तर तुम्हाला प्रत्येक वस्तूची किंमत माहिती चांगल्या प्रकारे मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्या बांधवापर्यंत आपले चॅनल पोहोचवा, हीच तुमच्याकडून अपेक्षा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.